नमस्कार मंडळी, विदर्भ शंकरपट या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे तेलगाव या नगरीमध्ये. तर चला मित्रांनो, बघूया आपण तेलगाव या नगरीमध्ये आलेले नामांकित बैल. बघू शकता मित्रांनो, हा महाराज बैल आहे. बघू शकता, हा बॅनर आहे इकडे. हे महाराज बैलाचे मालक हे तानाजी, इकडे आहे बाजी. काय नाव आहे दादा बैलाचं? शिवा. हा काळावाला का? आणि हावाला शंभू. आताच आणले का दादा?
हो.
किती केले सेकंड पॉईंट? दहा केले का? नो, हा आहे मिसाईल, हा आहे मयूर, तो तिकडे बांधलेला आहे गोविंदा. बघू शकता मित्रांनो, हा आहे हरण्या. काय नाव आहे दादा बैलाचं?
मारुती.
हा लालवाला.
लालवाला.
आणि तो वाला?
राकेट.
दादा, बैलाचे नाव काय? बैलाचे नाव सुलतान. बघू शकता मित्रांनो, सुलतान. हा आहे बेल्या,
बेल्या.
तो बजरंग.
भवानी.
मित्रांनो, जलवा हा आहे, जलवा बैल. हा. तो आहे छोटा काशी. हे आहे भिंगरी. हा आहे मथुर, तो आहे जलवा.
मी कुठं बोलतो?
काय नाव आहे दादा बैलाच्या? चिमण्या. हा आहे देवा. हा आहे सोन्या आणि हा आहे रायफल. काय नाव आहे काका बैलाच्या? चिमणा. आणि तो सुंदर आणि हा लक्षा. हे बिट्टी. शकता मित्रांनो, हा आहे शंभू, तो आहे मल्हार, हा आहे माऊली, हा आहे रफ्तार.
शंकरपाट पहिला नंबर.
बघू शकता मित्रांनो, हा आहे चिमटा आणि हा आहे डोंगरिया. चिमटा आणि डोंगरिया. बघू शकता मित्रांनो, हा आहे काशी, पहिल्या नंबरातला बैल आहे. मित्रांनो, हा आहे मैब्या. बघू शकता मित्रांनो, हा आहे लखन. लखन. बघू शकता मित्रांनो, हा आहे मोन्या आणि तो आहे रुबाब आणि हा आहे बजरंग. मोन्या, रुबाब, बजरंग.